नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण साध्या सोप्या पद्धतीने नूडल्स बनवणार आहोत. बनवायला घेऊया. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. 4 मोठे माप आपण तेल घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेले आलं लसूण टाकून घेणार आहोत. तर हे जास्त फ्राय करायचं नाही, अर्धा कच्चा ठेवायचा आहे आपल्याला. हा थोडासा फ्राय होत आले की यामध्ये 2 मोठे कांदे घेतलेले आहेत उभे चिरून, ते पण टाकून घेऊया तेलामध्ये आणि फिरवून घेऊया. तर कांदा जास्त आपल्याला करपवायचा नाही किंवा फ्राय करायचा नाही जास्त, अर्धा कच्चाच ठेवायचा आहे. कांदा थोडासा फ्राय होत आलेला आहे. तर आता बारीक चिरलेली सिमला मिरची टाकून घेणार आहोत. इथे 2 मोठे सिमला मिरची कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर कोबी लांब लांब चिरून घेतलेले आहे, ते पण सर्व मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपली अर्धी कच्ची कोबी फ्राय होत आलेली आहे. जास्त शिजवून घ्यायचं नाही आपल्याला, कांदा सिमला मिरची अर्धा कच्चा ठेवायचा आहे. तर इथे 2 चमचे आपल्याला सोया सॉस टाकून घ्यायचा आहे, त्याचबरोबर 2 चमचे व्हिनेगर, सर्व मिक्स करून घेऊया. व्हिनेगर नसलं तर तुम्ही एक लिंबूचा वापर करू शकता इथे. तर तुमच्या आवडीप्रमाणे अजून तुम्ही मसाले यामध्ये ॲड करू शकताय. तर मी इथं कमी मसाल्याचा वापर करणार आहे. तर इथे 1 चमचाभर लाल तिखट टाकलेला आहे आणि पाव चमचा मीठ टाकलेला आहे चवीप्रमाणे. तुम्ही तिखट मिठाचा कमी जास्त वापर करू शकताय. तर इथं आपण अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे. तर त्याचबरोबर धने पावडरमध्ये ब्लॅक पेपर टाकलेला आहे, काळी मिरी पावडर, दोन्ही सर्व मिक्स करून घेऊया. छानपैकी मिक्स झाल्यानंतर आपल्याला इथं शेजवान चटणी टाकायचं आहे चमच्याभर किंवा टोमॅटो सॉस, तुम्ही दोन्हीही टाकू शकता. माझ्याकडे एकच होतं म्हणून मी एकच टाकलेलं आहे, शेजवान चटणी टाकलेली आहे तिखट. सर्व मिक्स करून घेते. तुम्ही फूड कलरचा वापर करू शकता. इथं माझ्याकडे लाल कलर नाही नसल्यामुळे मी टाकलेलं नाही. तर आता आपण शिजवून घेतलेले नूडल्स टाकणार आहोत आतमध्ये. मसाला फ्राय झाले की आपला, तर इथे आपण नूडल्स टाकून घेत आहोत. नूडल्स आपल्याला जास्त शिजवायचं नाही, गाळ करायचं नाही. तर अशा प्रकारे शिजवून घेतलेलं आहे. तर आता सर्व मिक्स करून घेऊया. तर एकदम बाहेर मिळतो तसा इथं वास येतोय आपल्या नूडल्सचा. आणि कमी प्रमाणात कमी साहित्यामध्ये झटकीपट आपण घरी बनवून खाऊ शकतो.
तर तुम्ही बघू शकता इथं आपला नूडल्स मस्त झालेला आहे. लाल कलर असला असता तर अजून भारी दिसला असता आपला नूडल्स. तर झटपटीत आपला नूडल्स तयार झालेला आहे. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.
तर आता गॅस बंद करूया आणि गरम गरम खायला घेऊया. धन्यवाद.